ही आहे आपली मनपा प्राथमिक व माध्यमिक विद्यालय नारेगावची इमारत. हा शालेय परिसर आहे. अतिशय मोठा परिसर, छान. एवढा मोठा परिसर म्हटलं की याची सुरक्षितता तर आलीच. तर मग कशी आहे ही सुरक्षितता पाहूया. सी सी टी व्हीनं लेस असलेली ही शाळा आहे. या ठिकाणी हे गेटच्या समोर हा सी सी टी व्ही. त्याच पद्धतीनं जागोजागी प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही लावलेले आहेत. हे पहा, प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही तुम्हाला दिसेल. असं इमारतीच्या समोर पाठीमागे प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही आहेत आणि प्रत्येक वर्गातही त्याच पद्धतीनं सी सी टी व्ही आहेत, कॅम्पसमध्ये आहेत. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक वाहन, विद्यार्थी, पालक सर्वांवर या सी सी टी व्हीच्या माध्यमातून नजर ठेवली जाते. हे पहा, आणि हे सर्व सी सी टी व्हीचं कंट्रोल रूम ऑफिसमध्ये आहे. तर चला आपण पाहूया ते. हे आहे ते कंट्रोल रूम. हा मॉनिटर, याच्यामध्ये प्रत्येक वर्गामधल्या त्याचबरोबर बाहेर असणाऱ्या प्रत्येक सी सी टी व्हीचं नियंत्रण या ठिकाणी करता येतं. पाहूया वर्गामध्ये. हे वरांड्यामध्ये प्रत्येक ठिकाणी पाठीमागच्या बाजूला आहे पहा, इथे आहे. हे ऑफिसच्या समोर, त्याचबरोबर हा पूर्ण एरिया हे ग्राउंडमध्ये पहा, कोण येत आहे जात आहे सर्व याच्यामध्ये दिसून येतं. अशा पद्धतीनं कोणता विद्यार्थी उभा राहिला आहे की बसला आहे, अभ्यास करतोय की खोड्या करतोय, हे सर्व याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं. धन्यवाद.